दापोलीतील जी काही राजकीय अस्थिरता आहे किंवा मग राजकीय प्रदूषण झालेले आहात असं तुम्ही म्हटलेलं आहात कोणत्या भाईगिरीमुळे हे राजकीय प्रदूषण झालं आणि कधी तुम्हाला वाटलं की भाईगिरी आता सध्या वाढू लागलेली आहे पक्षप्रवेशाच्या वेळेला कार्यकर्त्यांना संबोधित करताना माझं ते भाषण आहे त्या भाषणामध्ये मी असं म्हटलं की दापोली विधानसभा मतदारसंघातलं राजकीय वातावरण हे प्रदूषित झालेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे की प्रदूषणमुक्त राजकारण आणि वातावरण या मतदारसंघात निर्माण करणं आणि दृष्टीने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते योग्य पद्धतीने राजकीय काम वाटचाल आणि पक्ष वाढता करतायत आणि सकारात्मक राजकारण करणं याचाच अर्थ मुक्त वातावरण करणं असा याचा अर्थ आहे आणि आपण सर्वांनी तो तसाच घ्यावा नाही भाई या शब्दामुळेच अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत तुम्ही थेट भाई या नावावरती मी अधोखित करतो आणि कोट करतो हे कोणाला वरती निशाणा आहे आणि जर हे होत असेल तर तुम्हाला हे कोणामुळे होत आहे असं याचं थेट नाव घेऊ शकता का तुम्ही मुळात एक आपण खरं तुमचा प्रश्न की चुकीचा आहे अशातलं मी म्हणणार नाही पण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे युती म्हणून काही बंधनं माझ्यावरती अजूनही आहेत महायुतीचा मी जिल्ह्याचा पदाधिकारी आहे जिल्ह्याचा अध्यक्ष आहे पण दरम्यानच्या मधल्या कालखंडामध्ये जो काही राजकीय वादंग या पूर्ण विधानसभा मतदारसंघापुरता मित्रपक्षाच्या माध्यमातून केला गेला त्यांना इशारा आहे म्हटलं तरी काही अडचण नाही कारण की तेल मी लपवण्यासाठी मुद्दा नाही पण एकच विषय यामध्ये मी पुन्हा अधोरेखित करेन दापोली विधानसभा संघाची जी संस्कृती नव्हती ती निर्माण करण्याचा जो प्रयत्न होतोय अशी संस्कृती दापोली विधानसभा संघाची नाही आणि त्यासाठी कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे अशा विषयाचं खरं तर हा सगळा भाषणाचा एक रोग होता पण समय वाला काही विषय काफी आहे अगदी पण कसा आहे ही तुमची जी युतीची घडी होती ती कधीपासून तुम्हाला वाटली की ही विस्कटलेली आहे ही घडी आता विस्कटली आहे या घडीला आता पुन्हा एकत्र येण्यासाठी आपल्याला तुम्ही सामंजस्याची भूमिका घेताय असं अनेक वेळा तुम्ही म्हटलेलं आहात समोरच्याकडून ही सामंजस्याची भूमिका दिसत नाहीये याच्यासाठी पुढे येणाऱ्या निवडणुकीसाठी तुमचं काय स्टँड असणार आहे आणि हे राजकीय घडी व्यवस्थित करण्यासाठी तुम्ही काय करा नाही खरं तर पुन्हा या सगळ्या गोष्टी मी उघडायला गेलो तर खूप मागे जाऊ पण मी आपल्याला गोष्ट एक नक्की सांगतो की युती म्हणून भारतीय जनता पार्टी सकारात्मक आहे युतीचा उमेदवार इथे जिंकला पाहिजे या विषयावरती आमच्या मनामध्ये कोणताही किंतू परंतु नाही आणि त्यासाठीच आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आमच्या वरिष्ठांकडे मागणी केलेली आहे की ही जागा उमेदवार बदलून युतीच्या आम्हाला अडचण नाही याचं कारण सीट आम्हाला जिंकायचं आहे लोकसभा निवडणुकांमध्ये जो काही तोटा झाला आहे हा तोटा भरून काढण्याच्या दृष्टीने एक सकारात्मक काही विषयांची मांडणी आमच्या नेतृत्वाकडे आम्ही केले आम्हाला खात्री आहे की त्या दृष्टीने योग्य पद्धतीने निर्णय होतील अदरवाईज ही जागा भारतीय जनता पार्टीसाठी युती म्हणून सोडावी अशी मागणी आमच्या वरिष्ठांकडे आम्ही केलेली आहे मला असं आम्हाला पूर्णपणा खात्री आहे की योग्य पद्धती निर्णय याच्यामध्ये होईल अगदी पण जरतरमध्ये जर आपण बोललो तर <coughs> युतीने ही जागा योगेश कदम यांना दिली तर मग भाजपचा काय स्टँड असेल आणि जर दिलं तर भाजपकडून उमेदवार योगेश कदम यांच्या विरुद्ध राहणार का मी आपल्या पुन्हा एकदा जरतरच्या विषयावरती सांगतो की जर दिली तर दिली हा विषय आता काही विषय म्हणून सोयीचा नाही आम्हाला पूर्णपणे खात्री आहे वरिष्ठ नेत्यांना सुद्धा इथल्या सगळ्या परिस्थितीची आम्ही जाणीव करून दिलेली आहे नेम की नेमकी अडचण काय आहे नेमकं का आज काय दिशेने इथलं राजकारण चाललंय ह्याच्यावरती सगळ्यांच मॉनिटरिंग आहे योग्य निर्णय होणारच आहे आम्हाला खात्री आहे या सगळ्या विषयाची पण आता जे दापोलीमधलं राजकारण आपल्याला पाहायला मिळत आहे आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत यामध्ये हे संपूर्ण जर आरोप प्रत्यारोपाचं मूळ जर पाहिलं तर हा हे सगळ्या आरोप प्रत्यारोपांची दिशा कधीपासून सुरू झाली किंवा मग हे सगळं सुरू कधीपासून झालं भाजप आणि शिवसेना युती आम्हाला राज्यामध्ये दिसते पण दापोलीमध्ये ती कधीही आम्हाला पाहायला मिळत नाही याचं मूळ कधीपासून झालं आणि ही, ही गडी विस्कटली कधीपासून तुम्हाला काय वाटतं प्रत्यक्ष तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मंजूर होलेली विकास कामं हे खूप मोठं दुखणं इथल्या विद्यमान आमदारांना आहे आणि शेवटी आम्ही पण राजकारणामध्ये आम्हालाही भारतीय जनता पार्टी वाढवायचे या सगळ्या स्थितीमध्ये सत्ता आहे महायुतीची सोयीच्या वेळेला महायुती म्हणायचं आणि विकास काम मात्र भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी का आणायची नाहीत मंजूर करून आणि आणल्यानंतर भूमिपूजन मीच करणार ह्या अट्टाहासापोयी आणि ह्या पोटी हे राजकीय वातावरण इथलं खराब झालंय खरं तर ह्याच्यापेक्षा कुठलाही विषय वेगळा नाहीये हे आमदारांना सुद्धा आता जाणवत असेल सन्मान्य आमदार मोदींची माझी या विषयामध्ये थेट चर्चाही झाली ती दीड वर्षापूर्वी पण त्यांना काही गोष्टी समजूनच घ्यायच्या नाही त्यांची राजकीय मजबुरी काही मला माहीत नाही पण निव्वळ भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी विकास कामं आणि संघटना वाढ करायची नाही अशा कंडिशनमध्ये युती होत नाही भारतीय जनता पार्टी पक्ष आम्ही आमचा पक्ष वाढवणार आम्ही तुमच्या पक्षाचा सन्मान करू पण तुम्ही जर का आम्हाला संपवायला निघालात असा विषय होत नाही राजकारण इतकं ते सोपं नाही तुम्ही दापोलीच्या राजकारणातले बरेचसे विषय वरिष्ठ जे नेते आहेत त्यांच्याकडे पाठवलेले आहात त्यांच्याकडून ह्या संदर्भात कशा पद्धतीनं चर्चा आहे किंवा त्यांच्याकडून काय ग्रीन सिग्नल आहे का दापोलीच्या जागेसंदर्भात नाही नाही एक लक्षात घ्या एखाद्या गोष्टीची मागणी करणं ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी ही मागणी आमच्या नेत्यांकडे आम्ही केले हा निर्णय प्रक्रियेमध्ये काही मी नाही आहे इथलं राजकीय वातावरण नेमकं काय आहे इथली अडचण काय आहे किंवा इथे काय नेमकं गणित होत आहेत किंवा इथली वस्तुस्थिती काय ह्याची मांडणी आम्ही त्यांच्याकडे केले ते काही असं कुठला मुळात निर्णय वरिष्ठ नेतेच करतील तो काही निर्णय प्रक्रियेमध्ये आम्ही लोक नाही पण इथलं वास्तव जे पोचवणं आवश्यक आहे ते आम्ही पोचवलेलं आहे अगदी भाजपचा आता कसा प्रचार आहे सध्या आम्ही पाहतोय हो अनेक कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होत आहे आणि तुम्ही देखील अनेक तालुक्यांमध्ये फिरत आहात कसा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा आहे आणि अजून किती पक्षप्रवेश तुमचे बाकी आहेत याच्यानंतरचं आमचं एक ध्येय नक्की आहे आठवते तीन दिवस वेगवेगळ्या ठिकाणी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होणार भारतीय जनता पार्टीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने प्रवेश करण्याची मानसिकता लोकांची आहे लोकांनाही बदल हवा आहे लोकांनाही फक्त पाणी त्याच्यानंतर रस्ते ह्याच्यात लोक पण लोकांनी विषय वेगळं काही आहे आणि जे श्रेयवादाचं राजकारण जे काही दापोली विधानसभा मतसंघात सुरू आहे याला लोकही कंटाळले त्यामुळे मोठ्या होती म्हणजे असे अनेक प्रवेश होते आहेत की जे खरं तर थांबवलेत आम्ही अजून ते करायचे आहेत कारण त्याला काही वेगळी कारणं आहेत पण आता तेही कदाचित सुरू करावे लागतील आणि ते सुरू लवकरच होतील मोठ्या प्रमाणात हो पक्षप्रश प्रक्ष होतील धन्यवाद Thank you.